अर्थशास्त्राचे प्राध्यापक होते मुंबई सिडनेहम कॉलेजला अर्थशास्त्राचे प्राध्यापक होते. आणि आजूबाजूच्या सगळ्या मोठ्या कॉलेजेसमधून बाबासाहेबांचं लेक्चर ऐकायला मुलं येऊन बसायची, लोक येऊन बसायची तिथं. बाबासाहेबांना तेव्हा पगार होता चारशे पन्नास रुपये. आयुष्याचा खूप मोठा काळ त्यांनी प्रचंड उपेक्षित घालवला. कोणी? रमाईंनी प्रचंड आर्थिक तंगीत घालवला. पण आता बाई त्या म्हणजे विचारायच्या, साहेब म्हणायच्या, साहेब अजून एखादी डिग्री बाकी आहे का तुमची? आणि बाबासाहेब इतके त्या पुस्तकांमध्ये हरवलेले असायचे, कधी कधी त्यांना जेवायचं पण भान राहायचं नाही. जेवण वाढलंय समोर, आजी बरोबरचे जेवतायत आणि पुस्तक. एकदा तर त्यांना इंग्लंडच्या कायद्याचे पाच खंड भेटले एका जुन्या पुस्तकांच्या दुकानात पाचशे रुपयाला. विचारच केला नाही बाबासाहेबांनी, घेऊन आले पाचही खंड, जाड जाड. पुस्तकांवर अतिशय प्रेम त्यांचं. आणि मग जेवताना घेतले मांडीवर ते आणि लागले चाळून, लागले चाळून, जेवायचं गेले विसरून. रमाई बाबासाहेब जेवल्याशिवाय जेवायच्या नाही. रमाईला वाटायचं बाबासाहेब आत्ता जेवतील, आत्ता घास उचलतील, आत्ता जेवतील. बाबासाहेब पूर्ण रत होऊन गेले, समोर ताट वाढलंय हेही त्यांना त्याचा विसर पडला. ते म्हणले की साहेब जेवताय ना? रमाई म्हणाले साहेब जेवताय ना? हं काय रमा? हो साहेब जेवताय ना? अरे हो जेवायचं आहे का? हा हा तू वाढून आणलेस ना. थांब थोडंसं आहे, खूप महत्वाचं पुस्तक आहे, तुला समजणार नाही. हे इंग्लंडचा कायदा आहे, पाच खंड बघ मला पाचशे रुपयात मिळाले. साहेब अहो वाचा, अवश्य वाचा, पण त्या पुस्तकात असं काही लिहिलंय का? बायको पोरांकडे पण लक्ष द्यावं असं लिहिलं असेल तर वाचा, जरूर वाचा, असं त्या म्हणायचं. मग त्यांना फार हव्यास नव्हता की मला हे हवंय, मला ते हवंय, जे हवंय ते माझ्या साहेबांसाठी आणि माझ्या संसारासाठी. तर मी गोष्ट सांगत होते तुम्हाला सिडनेहॅम कॉलेजची. बाबासाहेब मुंबईच्या सिडनेहॅम कॉलेजला प्राध्यापक म्हणून, अर्थशास्त्राचे प्राध्यापक म्हणून रुजू झाले. त्यांना पगार होता चारशे पन्नास रुपये. पहिला पगार झाला. बाबासाहेबांना वाटलं रमाईला मी कधी सुख देऊ शकलो नाही, आनंद देऊ शकलो नाही. आणि मग आल्या आल्या त्यांनी काय केला, चारशे पन्नास म्हणजे खूप ना हो, खूप पगार तो. मग म्हणजे अख्खी दहाची नोट पण त्या बाईने दुरापास्त पाहणं, त्या बाईच्या हातात बाबासाहेबांनी चारशे पन्नास रुपये टेकवले. रमा हा माझा पहिला पगार, तू म्हणतेस ना मी तुझ्यासाठी काही करू शकलो नाही, हे पैसे घे. आता बाबासाहेबांना काय कल्पना, या चारशे पन्नास रुपयाचं रमाई काय करणार आहे? रमाईने लक्ष्मीबाईला बरोबर घेतलं, बाजारात गेल्या, बाजारहाट केला, घरातल्या गृहोपयोगी खूप वस्तू घेतल्या. आणि खूप दिवसांचं स्वप्न होतं, खूप दिवसांची इच्छा होती की सगळ्यांना नवीन कपडे घ्यायचे, आणि त्या पैशात त्या नवीन कपडे घेऊन आल्या सगळ्यांसाठी. त्या आल्या, हातात पिशव्या. बाबासाहेबांनी पाहिलं, काय गं रमा, काय नाही ज्या गोष्टी नव्हत्या, एवढ्या दिवसाची माझी इच्छा होती, राहून गेलं होतं ते. अगं तुला काही कळतं का, या पैशांची थोडी थोडी बचत कर, त्या पैशातली बचत करून मला पुन्हा पुढचं शिक्षण घ्यायला जायचंय.
रमाई म्हणाले, म्हणजे अजून शिक्षण बाकीच होय तुमचं? मग हे बघा, रमाईने त्या दिवसापासून पुन्हा काटकसर करायला सुरुवात केली. तर काय, बाबासाहेब त्या दिवसापासून म्हटले की तुझ्या हातात पगार देणार नाही. बाबासाहेब मोजून वरचे पन्नास रुपये हातात देणार रमाईच्या. मग रमाई, मी म्हटलं त्या चांगल्या अर्थतज्ञ होत्या, चांगल्या व्यवस्थापक होत्या, त्या घरापुरत्या तरी चांगल्या अर्थतज्ञ होत्या. त्यांनी काय करावं, त्या पन्नास रुपयातल्या दीड दीड रुपयांच्या तीस पुड्या तयार केल्या. त्यांच्या हिशोबाने त्यांचं व्यवस्थापन. किती रुपये झाले म्हणजे दीड दीड रुपयाच्या तीस पुड्या म्हणजे तीस दिवसांच्या. मी हा दीड रुपया काढणार, खर्च करणार, तो दिवस गेला. पुढच्या दिवसासाठी पुन्हा दीड रुपये काढणार. झाले तीस रुपये. किती झाले? पंचेचाळीस झाले. पंधरा ते पंचेचाळीस. पन्नास रुपयातून पाच रुपये उरले. पाच रुपये बाबासाहेबांच्या पुढच्या शिक्षणासाठी रमाई त्या पन्नास रुपयामधून पण बाजूला ठेवायच्या. बघा ना, ठीक आहे, त्या बोलत असतील बाबासाहेबांना की तुमच्याकडे लेकरां लेकरांकडे तुमचं लक्ष नाही, घराकडे, पण आतून कुठेतरी वाटत होतं नाही आपले साहेब शिकले पाहिजे बरं. आपले साहेब म्हणजे युगानुयुग अंधारात आणि अंधकारात गर्तेत खितपत पडलेले आपल्या लोकांना बाहेर कोण काढणार? मग म्हणजे फक्त त्या महार समाजाचा विचार करत होत्या का? बौद्ध धर्म तर नंतर स्वीकारला बाबासाहेबांनी छप्पन्न साली. मग गाव कसा बाहेरची सगळीच घरं, मांग, महार, मातंग, भिल्ल, वडार, सगळी सगळी. म्हणून मी म्हणते इथे सगळे लोक पाहिजे, बाबासाहेब सगळ्यांचे. हे कळणार कधी आपल्याला? आम्हाला समजूनच घ्यायचं नाहीये, ते असं कसं चालेल? तर आणि मग ते पाच रुपये शिल्लक ठेवायचे आणि असा संसार सुरू राहिला. बाबासाहेब गोल नंतर बाबासाहेब गोलमेज परिषदेला गेले. तेव्हा गोलमेज परिषदेला त्या जेव्हा सोडवायला गेल्या बोटीवर, बोटी असायच्या मोठ्या, पूर्वी काही प्लेन नव्हते, बोटींवर महिनोन महिने प्रवास करावा लागायचा. आणि गोलमेज परिषदेला जाताना रमाईने विचारलं की बाबासाहेब त्या बोटीत तुम्ही एवढा प्रवास करता, त्या बोटी तरी कशा आहे? उत्सुकता होती तिला लहान लेकरासारखी. बाबासाहेबांनी बोट दाखवली रमाईला. अरे ते म्हटले इथे राहण्याचं पण आहे, खाण्याचं आहे, अंघोळीचं आहे, इथे सगळीच व्यवस्था आहे या बोटीवर. ते अशा पण खूप जिज्ञासा होत्या. आणि नवरा जसा विस्तारत होता, नवऱ्याचं काम जसं विस्तारत होतं, तसं त्याही समृद्ध होत होत्या. महाडच्या तळ्याचा सत्याग्रह होत होता, महाडच्या तळ्याचा रायगडमध्ये. तेव्हा त्या मागेच लागल्या बाबासाहेबांच्या. कारण काय, पुणे करार जेव्हा झाला ना, गांधीजी उपोषणाला बसले. स्वतंत्र मतदारसंघाची बाबासाहेबांनी मागणी केली आणि पुणे करारावर बाबासाहेबांनी सही केली नसती तर गांधीजींचं आयुष्य धोक्यात होतं. अशा वेळेला बाबासाहेबांवर कुणी जीव घेणं हल्ल करणार आहे अशा अफवा पसरायच्या. आणि खरोखर हा माणूस फार फार रूढी प्रथा परंपरा ज्या घट गच्च घट्ट आहेत त्या बदलायला निघालेल्या आहेत. पैर की जुती पेरले, या लोकांना कसं डोक्यावर घेऊन आपण नाचायचं? किंवा या लोकांना डोक्यावर पण जाऊ द्या हो, आपल्या बरोबर उठतील बसतील अशी तरी का त्यांना परवानगी द्यावी? म्हणूनही काही लोक पेटून उठले होते. आणि मग गांधीजींच्या मुद्द्यावर, त्या पुणे करारावर पण असंतोष पसरला होता. बाबासाहेबांच्या एका सहीनं गांधीजींचं जीवन वाचलं. पुणे करारावर सही घेतली, सही केली बाबासाहेबांनी आणि मतदारसंघाचा, स्वतंत्र मतदारसंघाचा जी मागणी होती, जो हट्ट होता, तो त्यांनी थांबवला. आणि अशा वेळेला अशा वेळेला ज्या आवया उठायच्या आणि कुठून कुठून ऐकायला यायचं रमाईंना की बाबासाहेबांच्या जीवाला धोका आहे, त्यांना प्रचंड कासावीस व्हायच्या त्या. म्हणजे त्यांचं विश्वच बाबासाहेब होते ना. बाबासाहेब म्हणजे त्यांचं विश्व. अख्खं आयुष्य त्यांनी त्यांच्यावर घातलंय, कसलाच विचार केला नाही. आणि रायगडाला रायगडमध्ये महाडच्या चौदार तळ्याचा सत्याग्रह होता, तेव्हा तर रमाई मागेच लागल्या, नाही तुमच्या जीविताला धोका आहे साहेब, मी तुमच्या बरोबर येणार. म्हटले रामी तू रामू तू कशाला येतेस, तुझं काय काम आहे तिकडे? नाही नाही मी येणार, माझ्याबरोबर बाया पण येणार. अगं तू काय करशील तिकडे येऊन? आम्ही भाकऱ्या थापू ना तुमच्यासाठी. रमाई म्हणले तुम्ही एवढे लोक चालले, तुम्हाला खायला नाही लागणार होय, तुमच्यासाठी भाकऱ्या थापू का आम्ही तिकडं? बाबासाहेब हो हो म्हणाले, पण बाबासाहेबांच्या डोक्यात होतं हिला न्यायचं नाहीये. बाबासाहेब म्हणाले हो मी येतो, तुम्ही तयारी करून ठेवा. रमा रमाईला इतकी उत्सुकता की साहेबांबरोबर पहिल्यांदा जाणार आहे, चळवळीत आंदोलनात मोर्चात जाणार आहे. माझे साहेब करतात तरी काय, लाखोंच्या सभा कशा गाजवतात.